मस्त गरमागरम स्पायसी चटपटीत असा व्हेज तवा पुलाव. बघा ना काय मस्त रंग आलाय. आणि याच्यामध्ये एक असा मसाला असतो की जो आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये उपलब्ध असतो, पण आपल्याला माहिती नाही की हा मसाला व्हेज तवा पुलावमध्ये सुद्धा वापरला जातो. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, भरपूर भाज्या आहेत, त्यामुळे नक्कीच पौष्टिक आहे. एकदम मस्त परफेक्ट रेसिपी शेअर करणार आहे. हा तवा पुलाव तुम्ही घरी केला आणि जर तुमच्या मुलांना असा प्लेटमध्ये दिला तर त्यांना वाटेल की अरे गाडीवरून ऑर्डर केला काय, इतका भारी लागतो. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत हे तुम्हाला समजलेलं आहे. आज आपण करतोय मस्त असा थोडासा तिखट चमचमीत पावभाजीचा फ्लेवर असलेला व्हेज तवा पुलाव, ज्यामध्ये भरपूर भाज्या असतात आणि इतकं मस्त लागतो ना. मला जेव्हा खूप भूक नसते पण काहीतरी असं छान खायचं असतं जे पटकन असं ऑर्डर केलं की मिळेल, तेव्हा मी व्हेज तवा पुलाव किंवा पावभाजी ऑर्डर करते, पण जास्त माझा फोकस व्हेज तवा पुलाववर असतो. अगदी तशीच रेसिपी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी इतकं छान आहे ना, एकदा भात तयार झाला, भाज्यांची तयारी झाली की तुम्ही दहा मिनिटांमध्ये अशी प्लेट प्लेट करून प्रत्येकाला गरमागरम देऊ शकता. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर व्हेज तवा पुलाव दोन स्टेप्समध्ये तयार होतो. पहिल्यांदा आपल्याला पांढरा मोकळा भात करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यापासून पुलाव तयार करायचा आहे. तर पहिली स्टेप आपल्याला भात करायचा आहे, जो आम्ही आधीच करून घेतलेला आहे, पण त्यासाठीचं साहित्य काय लागणार आहे ते सांगते. भातासाठी आपण घेतला आहे दीड कप लांब दाण्याचा तांदूळ, थोडंसं तेल लागेल एक चमचा, दोन चमचे मीठ आणि एक चमचा लिंबाचा रस. आणि हे घ्या, आम्ही हा भात आधीच तयार करून घेतला. बघा शुभ्र मोकळा मोकळा झालाय आणि छान मौसूद झालाय, अजिबात चिवट झालेला नाही. आता हा भात तयार कसा केला, तर भात तयार करण्यासाठी तांदूळ आपण अर्धा तास भिजू घातले होते. आता एका मोठ्या भांड्यात पाणी उकळायला ठेवलंय. पाण्याला उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचा तेल आणि दोन चमचे मीठ. याला खळखळून उकळी आली. आता यामध्ये भिजत घातलेले तांदूळ निथळून घालायचे. त्याचसोबत घालूयात एक चमचा लिंबाचा रस. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि याला एकदा हलवून घ्यायचं. आता पुन्हा उकळी येण्याची वाट बघू. भाताला परत उकळी आली. आता याला तीन ते चार मिनिटं न झाकता मोठ्या आचेवरच असंच उकळून घ्यायचं. तीन ते चार मिनिट झालेली आहेत आणि आपला भात ऐंशी ते नव्वद टक्के शिजायला हवा. हे बघा, आपण बोटावर घेतलं की तो हलका मॅश होतोय आणि दोन तीन तुकडे होत आहेत. आपला भात शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि याला गाळून घ्यायचं. तर आपण हा भात गाळून घेतलाय, पाणी वेगळं केलं, याला एक दहा मिनिटं निथळायला ठेवायचं.
दहा मिनिटं तो निथळला, सगळं जास्तीचं पाणी निघालं. आता एका ताटामध्ये पसरून याला फॅन खाली पूर्ण गार होऊन देऊ. आणि तुम्ही बघाल तर आपला हा मस्त मोकळा सळसळीत भात तयार झालाय. इथं मी हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरलाय, पण तुम्हाला जर कॉस्ट कधी कधी याची खूप जास्त असते तर अशा वेळी तुम्ही कोलम तांदूळ सुद्धा वापरू शकता. कोलम तांदूळ करताना सुद्धा तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे. मला उलट याच्यापेक्षा कोलम तांदळाचा बिर्याणी किंवा भात खूप आवडतो. भात तयार झाला की इथून पुढे आपल्याला पटकन पुलाव करता येतो, त्यासाठीचं साहित्य बघूया. पुलावसाठी आपल्याला लागेल दोन टेबलस्पून तेल, दोन टेबलस्पून बटर, दोन टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, एक टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं, एक टेबलस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची, पाव कप फरसबी, पाव कप गाजर, पाव कप मटार. हे आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचंय. त्याचबरोबर इथं मी तीन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. एक बीट लागणार आहे जे पूर्णपणे ऐच्छिक आहे, रंगासाठी वापरतोय. आपण घेतलंय दीडशे ग्रॅम पनीर, याचे असे छोटे तुकडे करून घ्यायचे. तीन बटाटे, अगदी लहान बटाटे आहेत म्हणून तीन घेतले, मोठे असतील तर दोन पुरेसे होतील. हे उकडून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला मसाले लागतील, चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे किंवा आवडीप्रमाणे बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा कसुरी मेथी आणि तीन ते साडेतीन चमचे पावभाजी मसाला. पुलावचं साहित्य बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाची टीप, जी कढई आपण वापरतोय भातासाठी ती अशी मोठी घ्यायची, पातळ तळाची असेल तर अजून उत्तम. खरं तर हा तवा पुलाव आहे, मोठ्या तव्यावर केला जातो, पण आपल्याकडे आता काही घरात एवढा तवा नाही आणि प्रत्येकाच्या घरी नसतो. मी जरी विकत आणला खास रेसिपीसाठी तरी पण तुमच्याकडे असेलच असं नाही, म्हणून मी इथं कढईमध्येच करून दाखवणार आहे. कढई नसेल तर एखादा पसरट आपला फ्राय पॅन असतो ना, तो घेतला तरी पण चालणार आहे. आणि अशा मस्त कलरफुल भाज्या आणि जो रंग नाही आहे तो ड्रेस पण मी कलरफुल घातलेला आहे. कसा वाटला ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण यामध्ये घालायचं आहे तेल. दोन टेबलस्पून तेल घालायचं. हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेलासोबतच आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून बटर. आता बटर हलकं हलकं वितळायला लागलं की यामध्ये घालायचा आहे एकदम बारीक चिरलेला लसूण आणि आलं. आलं लसूण एकदम बारीक चिरा किंवा तुम्ही आलं लसणीची पेस्ट घातली तरी पण चालेल. गॅस मोठाच ठेवलाय, याला चांगलं परतूया. तुम्हाला वाटेल हे सगळं फ्राईड rice सारखंच आहे, पण नाही आहे, त्याची चव आणि याची चव अजिबातच कम्पेअर होत नाही. आलं लसूण परतलं तर यामध्ये जाईल हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला कांदा. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला परतायचं. कांदा मस्त परतलाय. आता यामध्ये सगळ्या भाज्या घालू. शिमला मिरची, फरसबी, इथं एखाद दुसरी भाजी कमी असली तरी पण चालेल, मटार आणि गाजर. रंगीबेरंगी व्हेज तवा पुलाव. थोडंसं मीठ घालायचं आहे भाज्यांच्या चवीपुरतं आणि याला मोठ्या आचेवर दोन मिनटं परतायचं.
भाज्या मोठ्या आचेवर परतल्या की त्याच्यातला क्रंच असा छान टिकून राहतो. आता यामध्ये जाईल टोमॅटो. टोमॅटो पिकलेला घ्या, एकदम बारीक चिरून घ्या आणि भरपूर घ्या. आता भाताला रंग छान यावा म्हणून मी थोडंसं बीट किसून घालतेय, जे पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल. पण हा भात ना असा थोडासा लालसर गुलाबी गुलाबी असतो. अगदी छोटासा बीटाचा तुकडा मी किसून घालते, खूप पण डार्क नको आहे आपल्याला. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. तर टोमॅटो मी तीन चार मिनटं मस्त परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत, पण मसाले असे डायरेक्ट घालायचे नाही. तर आपण काय करायचं सांगते. मध्ये थोडा खड्डा करायचा, यामध्ये घालायचे बटर. आता त्यांचा तवा असतो ना, ते आधी सगळ्या भाज्या करून घेतात आणि जसं जसं त्यांना ऑर्डर येईल तसं तसं त्याच्यामध्ये मसाला बनवून घालतात. बरोबर मध्यभागी असं बटर टाकतात. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे कसुरी मेथी. जो पावभाजी मसाला घेतलाय तीन चमचे, त्यातला अर्धा मसाला इथं घालायचा. बेडगी मिरची पावडर, थोडंसं मीठ घालते मी. आता या हे मसाले तिथल्या तिथंच आधी बटरमध्ये थोडे परतायचे, म्हणजे मसाले खूप स्ट्रॉंग लागत नाहीत. आणि मग हळूहळू या भाज्या मिसळत जायचं. हे बघा छान झालं ना, आता मस्त वास येतोय हा भाजीचा. आता यामध्ये घालूयात पनीर. इथं मी पनीर कच्चं घेतलंय, तुम्हाला फ्राय करून घालायचं असेल तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं की आधी पनीर फ्राय करून काढा आणि मग फोडणी करायला सुरुवात करा. त्याचबरोबर घालायचा आहे बटाटा उकडलेला. छोटे बटाटे आहेत म्हणून मी दोन ते तीन घालतीये, मोठे असतील तर एक असा मोठा पुरेसा होईल. थोडे थोडे असे तुकडे करून बटाटा घालायचा. आता याला चांगलं मिक्स करायचं. इथं मी भाज्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत म्हणून मी मॅश केल्या नाही. तुम्ही जर भाज्या अशा मोठ्या मोठ्या कापून घेत असाल तर जेव्हा आपण बीट वगैरे घालतो ना तेव्हा आधी मॅश करा आणि मग त्याच्यामध्ये बटर आणि मसाले घाला. तर हे बघा आपला हा मसाला तयार झालाय. तर जेव्हा तुम्ही तवा पुलाव खायला जाता त्यावेळी ते लोक काय करतात, मोठा तवा असतो, मध्ये बटर घेऊन सगळ्या भाज्या फटाफट परतून घेतात, त्यांना साईडला करतात, मग ते मध्ये बटर मसाले घालतात, पुन्हा मिसळून घेतात सगळ्या भाज्या आणि नंतर मग जसं लागेल तसं तसं भात त्याच्यामध्ये मिसळून परतून देतात. तर आपला हा तवा पुलावचा बेस तयार झाला. आता तुमची कढई जर खूप मोठी असेल, सगळा भात मावत असेल, व्यवस्थित हलवता येत असेल तर यामध्येच घाला. आपण काय करूयात, याचे दोन भाग करू म्हणजे आपल्याला भात व्यवस्थित हलवता येईल. मी काय करते, हा बोल आहे, याच्यामध्ये अर्धी भाजी काढून घेऊ. आता आपण जो भात केलाय त्यातला अर्धा भात काढूया. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला मिसळायचं. हां, आता फक्त एक काम करायचं आहे, थोडंसं मीठ मी वरून घालतेय, कारण स्टीम rice कितीही मीठ घालून केला तरी थोडासा अळणी लागतोच. त्यासोबत उरलेला पावभाजी मसाला आहे दीड चमचा, त्यातला थोडा इथं घालते, उरलेला पुढच्या बॅचमध्ये घालूया. आता हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला असं छान मिसळून घ्यायचं आहे ना सोपं.
आणि पौष्टिक पण, कारण भरपूर भाज्या आपण याच्यामध्ये घालतो. आणि हे घ्या, आपण याला मस्त हलक्या हाताने दोन मिनिटं मोठ्या आचेवर मिसळून घेतलं आणि आपला हा गरमागरम व्हेज तवा पुलाव तयार झाला. याच्यावर घालूया एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर. याला पुन्हा हलक्या हाताने मिसळून घेऊ आणि गॅस बंद करू. आपला व्हेज तवा पुलाव तयार झाला. हा तवा पुलाव असाही खायला खूप छान लागतो, पण तुम्ही याच्यासोबत रायता घेतला, समजा काकडी, दही, कांद्याचा रायता आहे, तो सुद्धा खूप भारी लागतो. हा थोडा तिखट असतो ना, त्यामुळे रायता खाल्ल्यानंतर जरा तो तिखटपणा बॅलन्स व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त व्हेज तवा पुलाव मुंबई स्ट्रीट स्टाईल ते गाडीवर मिळतात ना, तसा कसा करायचा ते बघितलं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी जरूर करून बघा. एकदा भात तयार झाला, भाज्या कापून झाल्या की तुम्ही फटाफट प्रत्येकाला तो मसाला तयार करा, लागेल तसं मिसळून द्या. तवा नाही आहे तर पॅन घ्या, अशी मोठी कढई घ्या, पण एकदा नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.